आपण बागेत किंवा शेतात असताना एक तेजस्वी आणि सुंदर फुलपाखरू नेहमी आपल्या नजरेस पडतं. काळसर पंखावर पांढरे पिवळसर ठिपके असणारा तो आहे लिंबाळी फुलपाखरू. लिंबाळी फुलपाखरू याला इंग्रजीमध्ये Common Lime Butterfly असे म्हटले जाते. या फुलपाखराचे शास्त्रीय नाव आहे पॅपिलिओ डेमोलियस. संपूर्ण भारतभर आढळणारे हे एक स्वॉलोटेल गटातील फुलपाखरू आहे. पण लक्षात ठेवा, याच्या पंखाला स्वॉलो म्हणजेच लांब शेपटी नसते, हे याचे एक खास वैशिष्ट्य. हे फुलपाखरू लिंबूवर्गीय झाडांवर विशेष प्रेम करत असल्यामुळे मराठीमध्ये याला लिंबाळी हे नाव पडले आहे. लिंबू, संत्र, मोसंबी, बोर, कडुनिंब यासारख्या झाडांवर मादी अंडी घालते. थोड्याच दिवसात त्यातून अळी बाहेर येते. ही अळी हिरवट रंगाची असून डोक्यावर दोन लहानसर शिंगांसारखी रचना असते. धोका वाटल्यावर ही अळी आपल्यातून एक दुर्गंधीयुक्त पदार्थ सोडते, जे शत्रूंना घालवण्यासाठी उपयोगी पडतो. अळी झाडाची पाने खात खात वाढते आणि मग पुपा अवस्थेत जाते. पुपामध्ये काही दिवस राहिल्यानंतर एक सुंदर तेजस्वी फुलपाखरू बाहेर येतं. ते म्हणजे आपला Common Lime. याचे पंख विस्तार साधारणतः ऐंशी ते शंभर मिलीमीटर इतके असतात. त्याच्या मागील पंखांवर असलेले लाल डोळ्यासारखे ठिपके हे त्याचे शत्रूपासून संरक्षण करणारे प्रमुख अस्त्र आहे. डोळ्याच्या या नकाशामुळे पक्षी आणि इतर भक्षक गोंधळतात. हे फुलपाखरू दिवसाच्या वेळात खूप जास्त सक्रिय असतं. फुलांवरून फुलांवर उडत राहतं आणि मध शोषतं. हे निसर्गातील परागसिंचन करणाऱ्या महत्त्वाच्या जीवांपैकी एक आहे. हे फुलपाखरू नुसतं बघायला सुंदर नाही, तर ते निसर्ग चक्राचा एक महत्त्वाचा घटकपण आहे. म्हणून याचे संरक्षण आणि अळी व अंडी नष्ट न करता त्यांना जगू देणं ही आपली जबाबदारी आहे. पुढच्या भागात भेटू एका नव्या फुलपाखरासोबत फुलपाखरांच्या गोष्टी या मालिकेत. तोपर्यंत निसर्गाकडे बघा, ऐका आणि त्याला जपा.